मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथलं प्लॅटफॉर्म क्रमांक अठरा हे एक ऑक्टोबर पासून पुढील ऐंशी दिवस बंद राहणार आहे आणि या ठिकाणी तिकीट काउंटर, खाद्यपदार्थाचं स्टॉल, मनोरंजन केंद्र उभारण्यात येणार आहे. त्यामुळे अमरावती मुंबई आणि आदिलाबाद मुंबई या एक्सप्रेस गाड्या दादरपर्यंत चालवण्यात येणार आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरचा अठरा नंबरचा प्लॅटफॉर्म उद्या एक ऑक्टोबरपासून बंद होणार आहे आणि या ठिकाणी ज्या ट्रेन येतात त्या ट्रेन यानंतर पुढचे ऐंशी दिवस येणार नाही आहेत, कारण या ठिकाणी काही पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या उभ्या करायच्या आहे आणि त्याचंच काम करण्यासाठी म्हणून पुढचे ऐंशी दिवस या ठिकाणी एकही मेल एक्सप्रेस येणार नाही. तर या ठिकाणावर दोन मेल एक्सप्रेस ज्या नागपूर आणि आदिलाबाद या ठिकाणावरून येणाऱ्या असतात त्यासुद्धा दादरपर्यंतच येणार आहे आणि तिथूनच सुटणार आहे. या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा निर्माण करायच्या आहेत त्यासाठी हा प्लॅटफॉर्म बंद करण्यात येणार आहे. नव्याने बांधण्यात येणाऱ्या डेकमध्ये तिकीट काउंटर, प्रतीक्षा क्षेत्र, अन्नपदार्थाचे स्टॉल्स आणि वरच्या मजल्यावर जे आहे ते खरेदी आणि मनोरंजनाचे केंद्र अशा सुविधा या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे आणि त्याचसाठी हा जो प्लॅटफॉर्म आहे तो मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी पुढचे ऐंशी दिवस बंद असणार आहे. Video journalist Siddhesh Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.